नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. आज दिनांक 15 जानेवारी 2025. पाहूया टॉप 10 घडामोडी. आज तीन शक्तिशाली युद्धनौका देशाला समर्पित करताना प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा गौरव केलाय. आज एक डिस्ट्रॉयर, फ्रिगेट आणि सबमरीन असं तिघांना एकत्र कमिशन केलं गेलं. मोदींच्या हस्ते मुंबईच्या नौदल गोदीत हा कार्यक्रम पार पडला. यावेळी प्रधानमंत्री मोदींनी देशाला संबोधित केले. ते म्हणाले की भारताचा समुद्री वारसा, नौदलाचा गौरवशाली इतिहास आणि आत्मनिर्भर भारत अभियानासाठी आजचा दिवस खूप मोठा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी भारतात नौदलाला नवीन सामर्थ्य, दूरदृष्टी दिलेली आहे. आज त्यांच्या या पावनभूमीवर 21व्या शतकातील नौदलाला सशक्त करण्यासाठी एक मोठे पाऊल उचलत आहोत, असं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी म्हणाले. आज प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या हस्ते मुंबईच्या नौदल गोदीत INS Surat, INS Nilgiri या युद्धनौका आणि INS Vagsheer ही पाणबुडी देशाला समर्पित करण्यात आली. त्या प्रसंगी ते बोलत होते. हे पहिल्यांदाच होतंय जेव्हा एक डिस्ट्रॉयर, एक फ्रिगेट आणि सबमरीन तिघांना एकत्र कमिशन केलं जातंय. सर्वात गर्वाची बाब म्हणजे हे तिन्ही frontline platform made in India आहेत, असं मोदी म्हणालेत. मी भारतीय नौदलाला, निर्माण कार्याशी संबंधित सर्वांना, इंजिनियर्सना, श्रमिकांना आणि सर्व देशवासियांना शुभेच्छा देतो. नौदल सुरक्षा जहाज इंडस्ट्रीमध्ये आपला एक समृद्ध इतिहास आहे. आपल्या इतिहासातून प्रेरणा घेऊन आज भारत एक मेजर मेरीटाईम पॉवर बनत आहे. आज जे प्लॅटफॉर्म लॉन्च झालेत त्यात याची झलक आहे, असेही प्रधानमंत्री नरेंद्र मोदी म्हणाले. देशाचे गृहमंत्री म्हणून सरदार वल्लभभाई पटेल, यशवंतराव चव्हाण, शंकरराव चव्हाण यांनी अतिशय मोलाचे योगदान दिले आहे. पण यापैकी कोणालाही आपल्या राज्यातून तडीपार केले गेले नव्हते, अशा शब्दात राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते शरद पवार यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यावरती मंगळवारी हल्ला चढवला. यावर आता भाजपचे राष्ट्रीय महासचिव विनोद तावडे यांनी एक्सद्वारे प्रत्युत्तर दिले आहे. दोन जन्मठेपांची आणि काळ्या पाण्याची शिक्षा झालेले स्वातंत्र्यवीर सावरकर मंत्री झाले असते तर त्यांच्याबाबतही पवार साहेबांनी हेच वक्तव्य केले असते का? श्रद्धेय अटलजी, अडवाणीजी आणि अनेक मान्यवर नेते आणीबाणीच्या काळात 17 महिने तुरुंगात होते. ते नंतरच्या काळात मंत्री व प्रधानमंत्री झाले. त्यांच्याविषयी देखील हेच म्हटले असते का? हे पवार साहेबांनी महाराष्ट्राच्या जनतेला नक्की सांगितले पाहिजे, असे विनोद तावडे म्हणाले.
देशमुख हत्या प्रकरणात आतापर्यंत इतर 8 आरोपींना अटक करण्यात आली असून सर्वांवर मकोका लावण्यात आला आहे. मात्र वाल्मिक कराडवर मकोका लावण्यात आलेला नव्हता. त्याच्यावरही मकोका लावण्यात यावा अशी मागणी होत होती. नागरिकांची ही मागणी आता पूर्ण झाली आहे. दरम्यान या वाल्मिक कराडवरून पुन्हा एकदा सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानी यांनी प्रश्न उपस्थित केले आहेत. वाल्मिक कराडला सरकारी अंगरक्षक होते का? अशा माणसांची सुरक्षा आमच्या कराच्या पैशातून होणार? धनंजय मुंडे यांच्या आशीर्वादाने ना? मग कधी राजीनामा घेताय त्यांचा? असे अनेक प्रश्न अंजली दमानी यांनी विचारले आहेत. राम मंदिर प्रतिष्ठापनेनंतरच देशात खऱ्या स्वातंत्र्याची मुहूर्तमेढ रोवली गेल्याचे मत राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत व्यक्त केली. हिंदू तिथीनुसार राम मंदिर प्राण प्रतिष्ठा सोहळ्याला वर्ष पूर्ण झाल्याच्या प्रसंगी सरसंघचालक मोहन भागवत यांनी हे म्हटले. काँग्रेसच्या नव्या कार्यालयाच्या उद्घाटनाप्रसंगी राहुल गांधी बोलत होते. यावेळी मोहन भागवत यांनी राम मंदिर प्राण प्रतिष्ठा सोहळ्यावरून केलेल्या विधानावर काँग्रेसचे राहुल गांधी यांनी त्यांच्यावर तीव्र हल्ला चढवला. मोहन भागवत यांनी संविधानावर हल्ला केला आहे, हा देशद्रोह आणि संविधानाचा अपमान आहे असेही राहुल गांधी म्हणालेत. निवडणूक पारदर्शकतेने पार पाडणे हे निवडणूक आयोगाचे कर्तव्य आहे. महाराष्ट्र, हरियाणा या निवडणुकींचे आकडे देण्याची जबाबदारी आयोगाची आहे, मात्र ते आम्हाला डेटा देण्यास नकार देत आहेत असेही राहुल गांधी यावेळी म्हणाले. कराडची 14 दिवसांसाठी न्यायालयीन कोठडीत रवानगी करण्यात आली आहे. यानंतर परळीमध्ये वाल्मिक कराड समर्थकांकडून आंदोलन केले जात आहे. या दरम्यान काल कराड कुटुंबियांनी दावा केला होता की संतोष देशमुख हत्या प्रकरण घडलं त्याच्या 2 दिवस आधी भाजपचे आमदार सुरेश धस हे वाल्मिक कराड यांना येऊन भेटले होते. तर यावर आता सुरेश धस यांनी प्रतिक्रिया दिली आहे की हत्या प्रकरणाच्या 2 दिवस आधी वाल्मिक कराडची भेट घेतल्याचा कराड कुटुंबियांचा दावा सुरेश धस यांनी फेटाळला आहे. धस म्हणाले की मी वाल्मिक कराड यांना भेटलो नाही. माझं वाल्मिक कराड यांच्याबरोबर वाईट काय होतं? वाल्मिक कराड बरोबर माझे चांगले संबंध होते, पण वाल्मिक कराड या पद्धतीने माणसं मारायला लागला तर मग त्याचं समर्थन करायचं का? दोस्त आहे किंवा मैत्री आहे म्हणून असं वागल्यावर त्यांच्याबरोबर राहायचं का? सर्वोच्च न्यायालयाने माजी प्रशिक्षणार्थी IAS अधिकारी पूजा खेडकरला तात्पुरता दिलासा दिला आहे. सर्वोच्च न्यायालयाने बुधवारी नागरी सेवा परीक्षेत OBC प्रवर्ग आणि अपंगत्व कोट्याच्या अंतर्गत आरक्षणाचा लाभ घेतल्याप्रकरणी पूजा खेडकरच्या अटकेला 14 फेब्रुवारीपर्यंत स्थगिती दिली आहे. त्यामुळे पूजा खेडकरची अटक पुढील काही दिवस तरी टळली आहे.
या प्रकरणी न्यायमूर्ती BV Nagarathna आणि न्यायमूर्ती सतीश चंद्र मिश्रा यांच्या खंडपीठासमोर पूजा खेडकरच्या अटकपूर्व जामिनाच्या अर्जावर सुनावणी पार पडली. यावेळी न्यायालयाने खेडकरच्या अटकपूर्व जामीन अर्जाबाबत दिल्ली सरकारला आणि केंद्रीय लोकसेवा आयोगाला नोटीस बजावली आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत कोट्यवधी महिलांना आतापर्यंत 6 महिन्यांचे पैसे मिळाले आहेत. आता जानेवारी महिना सुरू होऊन 15 दिवस झाले आहेत, पण या महिन्याच्या हप्त्याबाबत काहीच माहिती समोर आलेली नाही. जानेवारीचा हप्ता किती तारखेला मिळणार असा सवाल अनेक बहिणींच्या मनात आहे. 6 महिन्यांपूर्वी जुलैमध्ये राज्य सरकारने सादर केलेल्या अर्थसंकल्पात महायुती सरकारने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची घोषणा केली. या योजनेअंतर्गत पात्र ठरणाऱ्या 21 ते 65 वयोगटातील कोट्यवधी महिलांना आतापर्यंत दरमहा 1,500 रुपये देण्यात येतात. डिसेंबर महिन्याचे पैसेही 2 कोटींहून अधिक पात्र महिलांच्या खात्यात जमा झाले. मात्र आता नवीन वर्ष आलं, जानेवारी महिना सुरू होऊन 15 दिवस उलटून गेले तरी या महिन्याचे पैसे लाभार्थी महिलांच्या खात्यात अद्याप जमा झालेले नसून जानेवारीचा हप्ता कधी मिळणार याची प्रतीक्षा अनेक बहिणींना आहे. मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख हत्येनंतर बीड जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पदाधिकाऱ्यांवर वेगवेगळे आरोप सातत्याने होत आहेत. किंबहुना काही पदाधिकाऱ्यांना तर पोलिसांनी चौकशीसाठीच बोलावल्याचं देखील पाहायला मिळतंय आणि याचमुळे आता जिल्ह्याची कार्यकारिणीच बरखास्त करण्याचा निर्णय पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार यांनी घेतला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार बुधवारी मुंबईत असणाऱ्या पक्षाच्या प्रदेश कार्यालयात आले आणि याच ठिकाणी त्यांनी तातडीने बीड जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख राजेश्वर चव्हाण यांना देखील बोलावले. त्यानंतर काही महत्त्वाचे निर्णय अजित पवारांनी घेतल्याचे पाहायला मिळाले. फेसबुकचे संस्थापक आणि मेटाचे CEO mark झुकरबर्गने अखेर भारताची माफी मागितली आहे. झुकरबर्गने अलीकडेच एका पॉडकास्टमध्ये म्हटले होते की 2024 हे वर्ष जगासाठी अशांततेने भरलेले होते. कोविड नंतर झालेल्या निवडणुकीत भारतासह अनेक देशांची सरकारे पडली. या विधानामुळे भारताच्या राजकीय वर्तुळात खळबळ उडाली. अनेक मंत्र्यांनी मार्कवर टीका केली. मार्क झुकरबर्गच्या टिप्पणी विरोधात संसदीय समितीने मेटाला समन्स बजावले होते. त्यानंतर आता मेटाने माफी मागितली आहे. मेटा इंडियाचे उपाध्यक्ष शिवनाथ ठुकराल यांनी सोशल मीडियावर पोस्ट करत या प्रकरणी माफी मागितली. त्यांनी पोस्टमध्ये म्हटले की 2024च्या निवडणुकीत अनेक सत्ताधारी पक्ष पुन्हा निवडून आले नाहीत. हे मार्क यांचे निरीक्षण अगदी अनेक देशांसाठी खरे ठरले, परंतु भारतासाठी नाही. या अनावधानाने झालेल्या चुकीबद्दल आम्ही माफी मागतो. मेटासाठी भारत हा अतिशय महत्त्वाचा देश आहे.
राजकोटमधील निरंजन शहा स्टेडियमवर भारतीय महिला क्रिकेट संघ आणि आयर्लंड यांच्यात खेळल्या जाणाऱ्या तिसऱ्या एकदिवसीय सामन्यात भारताची कर्णधार स्मृती मानधनाने इतिहास रचला आहे. आयर्लंड विरुद्धच्या तिसऱ्या एकदिवसीय सामन्यात मानधनाने शानदार शतक झळकावले. महिला एकदिवसीय सामन्यात 10 शतके करणारी मानधना ही पहिली भारतीय खेळाडू ठरली आहे. यासह तिने वेगवान शतक ठोकले. तिने प्रतिका रावल सोबत पहिल्या विकेटसाठी 233 धावांची विक्रमी भागीदारी केली.